अवधू शिवाप्पा फुलारे यातील हिथ कालच चार वाजता घडलेले हे सर्व आपली सगळे जाळे जाळून राख झाले आम्ही रस्त्यावर आहे आता सध्या हाय ती कपड्यावर बाहेर आहे तिघणाचे घर तिघाचे सगळं घर सगळे साहित्य सगळं जळून गेलेलं आहे काहीच राहिलेले नाही आपली गावातले हे सगळे आले ती ही करून घ्यायला लागले ती साहेब ते सगळे आहेत ते सुमित्रा शिवप्पा फुलारी दे, देवस्थान इंचूर मग जिल्हा बिहड जिल्हा सोलापूर तालुका इंचूर दक्षिण सोलापूर याला शेतातला देऊ याला सस्त्यार याला दगदी गोगिरी जे अमरे मालक ನಾವ್ ಆಯ್ ಮುತ್ತ ಇದಾವ್ರಿ ಬರ ತಕ್ಕ ಗ್ಯಾಸ್ ಇದು ಹೋಗ್ಯದ ಪೋರ್ಟ್ ಆಗ್ಯದ ಹೊರಗ್ ಬರಾಟಿಗೆ ನಮ್ಗೆ ಯಾವ ತಗುದಿಲ್ಲ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಸಸ್ತಾರ ಎಲ್ಲಾ ಸಂಸಾರ ಎಲ್ಲಾ ಸುಟ್ಟೋಗ್ಯದ್ ನೋಡ್ರಿ ಎರಡ್ ಎರಡ್ ತಲಿ ಬಂಗಾರ ಗಾಳ ಶೇಂಗಾ ತೊಗರಿ ಅವ್ರ ಎಲ್ಲಾ ಚುಜುರಿ ಕಪಾಟ ಅವ್ರ ಸಂಸಾರ ಎಲ್ಲಾ ಕಲಾಸ್ ಚಾರ್ ಮನ್ಸ ಖಲಾಸ್ ಆಗ್ಯದ್ ನೋಡ್ರಿ ಇದು ಮುಂಜೂರ್ ಮಾಡ್ರಿ ನಮಗ ಸದ್ಯ ಈಗ ಬಯಲ ನಿಂತಿದ್ದೇವ್ರಿ ಗರ್ಕುಲ್ ಮುಂಜೂರ್ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ ನಮ್ಗ್ ಆತರ ಮಾಡ್ರಿ माझे नाव तेजी फुलारी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर शे, शेत खंडोबा देवस्थान शेतातले गॅस पोट होऊन सगळे जळाले आहे एक वाजता शिलाई मशीन सगळे भांडी संसारच सगळं वस्तू जळून राख झालेला आहे ज्वारी सगळं धान्य सगळं राख झालेलं आहे सगळं काय काय घरकुल मंजूर करून द्यावे मी भीमाशंकर गुरप फुलारी विंचूर उपसरपंच तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर काल एक मोठी घटना विंचूर येथे खंडोबा वस्तीमध्ये शिवप्पा लग्मणा फुलारी यांच्या वस्तीमध्ये तिन्ही मुलासहित ते कुटुंबासहित वस्तीमध्ये राहत होते अचानक दुपारी दीड वाजता अचानक अचानक स्फोट होऊन मोठी जडीत झाली आहे त्या जडितामध्ये तिन्ही मुलांचं संसार उपयोगी सर्व साहित्य आणि संसार उपयोगी सर्व साहित्य आणि त्यांची फार मोठी घरातील नुकसान झाले आहे त्यामध्ये त्यांचं मोठं कुटुंबी प्रत्येक मुलां तिन्ही मुलांचे सर्व संसार उपयोग असते सर्व भांडी कोंडी सर्व खाक झाले आणि ज्वारी ज्वारी गहू उडी हरभरा सर्व मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्यांच्या घरच्यांच्या सोनाच्या गळ्यातील सर्व सोने तिन्ही सोनाच्या गळ्यातील तेरा तोळे सोनं आणि रोख रक्कम हे सुद्धा पूर्ण जळून फसम झाले आहे आणि त्यामध्ये त्यांची जावाई सुद्धा काल सांगलीवरून आले होते त्यांनी चार लोक चार म्हणजे चार लाख रुपये ऊसतुडीला देण्यासाठी नांदेड इथे जाण्यासाठी ते आले ते त्यांनी सुद्धा ते चार लाख रुपये म्हणशी घरात ठेवले होते ते सुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे रक्कम जळून खाक झाले ते आहे त्यामुळे त्यांचे तिन्ही मुलं सुनासहित झामरे नाना शेजारी त्यांचे वस्तीमध्ये ते शेजारी मोठे त्यांनी बागायदार त्यांच्या शेतामध्ये कामाला गेले असता तिथं कोण नव्हते शिवाप फुलारी आणि त्यांची पत्नी सुमित्रा काकू हे त्यांच्या नातवासहित झाडाखाली बसले होते भयंकर ऊन आहे त्या उन्हामध्ये सुद्धा अचानकच ते लहान मुलांना घेऊन बसले होते त्यामुळं अचानकच गॅट स्फोट झाल्यावर त्यांनी भयभूत झाले कुणाला काय सांगावं त्यांना कळलं नाही त्यांनी आरडाओरडा केल्यावर शेजारी पाजार सगळे पळून आले आणि पाणी मारून इकडं तिकडे विजवण्याचा प्रयत्न केला पण भयानक के सत्तेचाळीस सत्तेचाळीस टेम्परेचर असताना सुद्धा आगीचा आग जवळ येत होता त्यामुळे त्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि आग जवळ येत होता तरी पण गावातील लोकांनी सर्व येऊन आज आग विजवण्याचा प्रयत्न केला त्या आगीमध्ये त्यांचं संपूर्ण संसारच आता उघड्यावर पडलेला आहे त्यामुळं तिघा मुलांचं संसार आणि त्यांचा मुला, पूर्णपणे संपूर्ण उघडत आहे पंधरा ते वीस पंधरा सोळा लोक त्यांच्या कुटुंबमध्ये राहतात सुना आणि सर्व नातवासहित येत त्यांनी एकत्रच राहत होते प्रत्येकांची खोली वेगवेगळी होती त्यांचा संसार उपयोगी त्यांचं साहित्य सर्व खाक झाले आहे त्यामुळे गावातील लोकांनी सुद्धा आज कालच्या पासून त्यांच्या परीने सर्व मदत करत आले आहे मी प्रशासनाला एवढं विनंती करतो की तहसीलदार साहेबांना बी ओ साहेबांना त्यांना शासकीय पातळीवर तुमच्यापर्यंत योग्य तो मदत त्यांना मिळावी आणि संसारुप साहित्य आणि काय मदत करता येईल त्यांना ते मदत ते मिळावी आणि ग्रामपंचायतीकडनं आम्ही सुद्धा त्यांचे घरकुलमध्ये वगैरे नाव टाकणार आहे आणि त्यांचे घरकुल सुद्धा तीन चारही घरकुल त्यांची मंजूर व्हावी हे प्रशासनाकडे मी सरपंच आम्ही ग्रामपंचायत मागणी करणार आहे आज तलाठी भाऊसाहेब श्री भंडारी भाऊसाहेब आणि मी उपसरपंच फुलारी इथं आले त्यांचं पंतचं काम चालू आहे आणि सर्व पंचनाम्या त्यांचं करून त्यांना जास्तीत जास्त प्रशासनाकडून मदत व्हावी हे मी विनंती करतो प्रशासनाला आणि सध्या त्यांची कुटुंब त्यांची मुलं बाळ त्यांचे नातू सगळं आता बघितलो मी सगळं उड्यावर पडलेलं आहे त्यांना नेसण्यासाठी काल काय उड्यावर होते कपड्यावर त्याच कपड्यावर आज सुद्धा त्यांनी आहेत त्यामुळं प्रशासनाकडून विनंती करतो प्रशासनाला कि मी त्या फुलारी कुटुंबातलंच असून तरी पण मी प्रशासन या नात्यानं उपसरपंच नात्यानं त्यांना मागणी करतो की त्यांचं बघितलं तर मला हो था है कि नहीं। है। परत है है ते दुःख होत आहे की बाबा एवढं मोठं संसार त्यांनी म्हणजे उभा केलाय त्या संसार परत मोठी संसार उभा करण्यासाठी काय करता येईल त्यांना त्याप्रमाणे मी माझ्या प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त प्रशासनाला विनंती करतो की तहसीलदार साहेबांना बीडीओ साहेबांना की आमदार साहेबांना सुद्धा मी बोलणार आहे की त्यांच्याकडे सुद्धा काय मदत होईल ते मदत त्या पुला कुटुंबाला माझ्या भावकीला मिळून देणार आहे एवढं मी प्रशासनाला विनंती करतो आणि शक्यतो त्यांची घरकुल आहेत ना ते घरकुल चारी घरकुल व्हावं त्यांचं मी कालच सरपंच साहेबांना बोललेलं आहे सरपंच साहेब आणि आम्ही मिळून सर्व ठराव वगैरे हो करून ते प्रशासनाला देणार आहे जास्तीत जास्त आम्ही आमच्या परीनं होईल तेवढा प्रयत्न करणार आहे आणि त्यांचं सर्वच आणि एक म्हणजे जीवित आणि म्हणजे योगायोग देवयोगानं देवाची कृपा म्हणायला काय हरकत नाही जीवित आणि लहान मुलं नव्हते त्यांचं जीवित आणि काय झालं नाही तरी पण एका मूग जनावर आणि आपलं एक खोंडाचं आकस्मित निधन त्याच झालंय आणि मोटरसायकल त्याची सुद्धा मोठी नुकसान झालंय पूर्ण संपूर्ण कुटुंबाचा आज उद्दोष आहे दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आज एवढं मोठी म्हणजे व्हायला पाहिजे असली घटना काल दुपारी दीड वाजता घडलेली आहे त्यामुळं मी सर्व आज विंचूर गाव आणि परिसरातील लोक हळहळ करत आहे आणि पूर्ण विंचूर गाव हे म्हणजे त्यांच्या फुलारी कुटुंबाच्या आणि माझ्या सर्व म्हणजे माझ्या बाकीच्या पाठीमागे आज गाव आहे तालुक्यातील सुद्धा फोन करून विचारलं तर तीन सर्वांचं मी हे आभार मानतो आणि जास्तीत जास्त त्यांना फुलारी कुटुंबाला मदत मिळावी ही मी प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहे এবার বলুন মি তো থামতো